1.5 शतकानंतर आजही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे जीवनचरित्र दिशादर्शक ठरावे असेच. कोल्हापूर गादीचे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज व्यसनमुक्ती, स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, विधवा शिक्षण, अस्पृश्यता निर्मूलनाच्या क्षेत्रात प्रबोधक या नात्यानं तत्कालीन समाजासाठी आशेचे किरण ठरलेत. 26 जून 1874 रोजी जन्मलेल्या शाहूंनी असामान्य कर्तबगारीतून समाज मानसास प्रेरित केले आहे. कृषी क्षेत्रात क्रांती घडवणाऱ्या शाहूंनी दारूबंदीच्या माध्यमातून अलौकिक सामाजिक योगदान दिले आहे. 48 वर्षांचं अल्पायुष्य लाभलेल्या शाहू महाराजांनी पुढील अनेक शतकांच्या सुधारणाची वात तेवत ठेवली आहे. 26 जून राजर्षी शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त प्रुडंट आणि लाईव्ह मराठी या स्मृतींना उजाळा देत आहे. छत्रपती शाहू महाराजांना आमचा मानाचा मुजरा. गोमंतकात प्रथमच लोकराजाच्या विलोभनीय स्मृतींना प्रकाश झोतात आणण्यासाठी प्रयत्न होतोय. येत्या 26 जून रोजी रवींद्र भवन साखळी येथे सकाळी 10 वाजल्यापासून या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होऊया.